जय हिंद भावी अधिकाऱ्यांनो, निरंजनभोयर या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचे मनापासून स्वागत आहे. आज आपण 29 मार्च 2024 या दिवशीचे चालू घडामोडीवरील अत्यंत महत्त्वाचे प्रश्न या ठिकाणी बघणार आहोत. निरंजनभोयर या यूट्यूब चॅनलवर आपल्याला इंग्रजी व्याकरण, मराठी व्याकरण, जनरल स्टडीज, चालू घडामोडी, गणित आणि बुद्धिमत्ता इत्यादी विषयावर मार्गदर्शन केले जाते. तर चला सुरुवात करूया. येस्टरडे क्वेश्चन म्हणजेच तुम्हाला सरावासाठी दिलेला प्रश्न. प्रश्न असा होता की गगनयान मोहिमेत किती अंतराळवीरांचा सहभाग आहे? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 4, 4. म्हणजेच गगनयान मोहिमेमध्ये एकूण 4 अंतराळवीरांचा सहभाग आहे. ही जी मोहीम आहे ही भारताची पहिलीच मानवी मोहीम आहे, हे तुम्ही लक्षात ठेवा. आणि यामध्ये 4 अंतराळवीर कोणकोणते आहेत? तर ते आहेत प्रशांत बाळकृष्ण नायर, अंगद प्रताप, अजित कृष्ण आणि शुभांशु शुक्ला. आलं लक्षात? प्रशांत बाळकृष्ण नायर, अंगद प्रताप, अजित कृष्ण आणि शुभांशु शुक्ला हे 4 अंतराळवीर या मोहिमेमध्ये सहभागी होणार आहेत. त्यानंतर प्रश्न क्रमांक 1 बघूया. मनरेगाच्या मजुरीचा सर्वाधिक दर कोणत्या राज्यात आहे? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, हरियाणा. मनरेगा म्हणजेच काय की महात्मा गांधी राष्ट्रीय ग्रामीण हमी योजना म्हणजेच मनरेगा ज्याला आपण म्हणतो, तर त्याचा मजुरीचा दर सर्वाधिक दर हा हरियाणा या राज्यामध्ये आहे. हरियाणामध्ये एकूण 374 रुपये एवढा मजुरीचा दर आहे. तर महाराष्ट्रामध्ये 273 वर अगोदर होते हा मजुरीचा दर, तर सध्या 297 रुपये एवढा मजुरीचा दर हा दिला जाणार आहे. तर मनरेगा म्हणजेच महात्मा गांधी राष्ट्रीय ग्रामीण रोजगार हमी योजना, तर या योजनेच्या मजुरीमध्ये आता 4 ते 10% एवढी वाढ करण्यात आली आहे. हे पण लक्षात ठेवा की 4 ते 10% एवढी वाढ करण्यात आली. महाराष्ट्रामध्ये मजुरीच्या दरामध्ये 8% वाढ करण्यात येऊन मजुरीचा दर 273 वरून 297 रुपये एवढा झाला आहे. तर सर्वात कमी मजुरीचा दर कुठे आहे? तर अरुणाचल प्रदेश आणि नागालँड. कुठे? सर्वात भारतातील सर्वात पूर्वेकडील राज्य आहे अरुणाचल प्रदेश आणि अरुणाचल प्रदेशच्या खालीच आहे नागालँड. तर या दोन राज्यामध्ये सर्वात कमी मजुरीचा दर आहे आणि तो किती आहे? 234 रुपये इतका आहे. आलं लक्षात?
तर ही सर्व माहिती अत्यंत महत्त्वाची आहे. या प्रत्येक याच्यावरती आपल्याला प्रश्न विचारला जाऊ शकतो आणि सध्या ही चर्चासुद्धा आहे की यामध्ये मजुरीमध्ये 4 ते 10% एवढी वाढ करण्यात आलेली आहे. आलं लक्षात? तर मनरेगाविषयी जाणून घेऊया. मनरेगा म्हणजेच महात्मा गांधी राष्ट्रीय ग्रामीण रोजगार हमी योजना. या योजनेची सुरुवात झाली होती 2 फेब्रुवारी 2006ला. 2 फेब्रुवारी 2006 हा प्रश्न अनेक वेळा विचारण्यात आला आहे. तर नरेगाचा कायदा जो होता, नरेगा ही मनरेगा नाही बरं, अगोदर नरेगा होती म्हणजेच राष्ट्रीय ग्रामीण रोजगार हमी योजना, तर तिचा कायदा करण्यात आला होता 7 सप्टेंबर 2005ला. आलं लक्षात? आणि त्यानंतर राष्ट्रीय ग्रामीण रोजगार हमी योजना सुरुवात झाली 2 फेब्रुवारी 2006ला, म्हणजे हीच योजना ती. आणि तिला महात्मा गांधी हे नाव कधी देण्यात आलं? तर 2 ऑक्टोबर 2009ला महात्मा गांधीजींचे नाव या योजनेला देण्यात आले. आलं लक्षात? तर ही जी योजना आहे ही ग्रामीण भागातील अकुशल कारागीर जे आहेत, म्हणजे अकुशल मजूर जे आहेत, ग्रामीण भागातील अकुशल मजुरांना मजुरी रोजगार पुरवण्यासाठी ही योजना सुरू करण्यात आली आहे. तसेच शहरी भागातील सुद्धा जे अकुशल मजूर आहेत त्यांना सुद्धा ही रोजगार पुरवत असते. प्रत्येक कुटुंबातील किमान एका प्रौढाला वर्षभरातून किमान 100 दिवसाच्या कामाची हमी या योजनेद्वारे दिली जाते. वर्षभरातून किमान 100 दिवस प्रत्येक कुटुंबातील किमान एका प्रौढाला. आलं लक्षात? या कामाची निश्चिती जी आहे तर ती ग्रामपंचायत करत असते आणि ही योजना शहरी आणि ग्रामीण अशा दोन्ही ठिकाणी राबवली जाते. आलं लक्षात? त्यानंतर प्रश्न क्रमांक 2 बघूया. भारत आणि चीन सीमावादाच्या पार्श्वभूमीवर समस्या सोडवण्यासाठी या देशांनी कोणत्या ठिकाणी बैठक घेतली आहे? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, बीजिंग. चीनची राजधानी आहे बघा बीजिंग, आणि या बीजिंग ठिकाणी भारत चीन यांनी सीमावादाची पार्श्वभूमीवर ही समस्या सोडवण्यासाठी बीजिंग या ठिकाणी बैठक घेतली आहे नुकतीच. त्यामुळे ही जी न्यूज आहे ती चर्चेमध्ये आहे. तर चीनचे राष्ट्रपती कोण आहेत? तर शी जिनपिंग. शी जिनपिंग हे जे आहेत हे चीनचे राष्ट्रपती आहेत. पंतप्रधान कोण आहेत? ली कियांग. ली कियांग हे तिथले पंतप्रधान आहेत. राजधानी काय आहे? बीजिंग. आणि चलन काय आहे? युआन. युआन हे चलन आहे त्या ठिकाणी. चीनचे दुःखाश्रू म्हणून हो हँग हो नदी आहे त्या ठिकाणी, तिला ओळखले जाते. या नदीलाच पिवळी नदी म्हणून सुद्धा ओळखले जाते. हे सुद्धा लक्षात ठेवा की पिवळी नदी म्हणून कोणत्या नदीला ओळखले जाते? तर हो हँग हो नदीला. आणि हीच हो हँग हो नदी चीनचे दुःखाश्रू म्हणून ओळखली जाते. आलं लक्षात? भारत आणि चीन दरम्यान कोणती रेषा आहे? तर ती आहे मॅकमोहन रेषा. आलं लक्षात? तर बघा चीन कुठे आहे? तर भारताच्या उत्तरेला, हा बघा हा आहे चीन भारताच्या उत्तरेला.
आणि चीनला बघा किती राज्याच्या सीमा लागून आहेत, तर लडाख, हिमाचल प्रदेश, उत्तराखंड. त्यानंतर इकडे बघा हा छोटा सिक्कीम आहे, या सिक्कीमची सीमा सुद्धा लागते 4. आणि इकडे आहे अरुणाचल प्रदेश, म्हणजेच 3 आणि हे 2 5 राज्यांच्या सीमा चीन या देशाला लागलेल्या आहेत. तर भारत आणि चीन दरम्यान कोणती सीमारेषा आहे? तर मॅकमोहन रेषा आहे. तसेच भारत आणि म्यानमार दरम्यान सुद्धा ही मॅकमोहन रेषाच आहे. भारत पाकिस्तान दरम्यान कोणती रेषा आहे? रॅडक्लिफ ही रेषा आहे. आणि भारत आणि अफगाणिस्तान दरम्यान ड्युरॉन्ड रेषा आहे. भारत आणि अफगाणिस्तान ड्युरॉन्ड रेषा. भारत आणि पाकिस्तान दरम्यान रॅडक्लिफ आणि भारत आणि चीन दरम्यान कोणती आहे? तर मॅकमोहन रेषा आहे. आलं लक्षात? क्रमांक 3, दिल्लीचे मुख्यमंत्री कोण आहेत? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, अरविंद केजरीवाल. बघा सध्या काय कशामुळे चर्चेत आहेत अरविंद केजरीवाल? तर यांना मद्यविक्री घोटाळा प्रकरणी अटक करण्यात आली आहे. अमेरिका आणि जपान येथील जे मंत्री आहेत यांनी असे वक्तव्य केले आहे की जी निवडणूक प्रक्रिया आहे ही कायदेशीर प्रक्रिया निष्पक्ष आणि पारदर्शक झाली पाहिजे. मुख्यमंत्र्यांची नियुक्ती कोण करतात? तर कलम 164 नुसार राज्यपाल जे असतात ते विधानसभेतील बहुमत असलेल्या पक्षाच्या नेत्याला मुख्यमंत्री म्हणून नियुक्त करतात. राज्यघटनेनुसार मुख्यमंत्री हे विधिमंडळाच्या कोणत्याही गृहाचा सदस्य असू शकतो. म्हणजेच विधिमंडळामध्ये 2 गृह असतात, एक आहे विधानसभा आणि एक आहे विधान परिषद. तर मुख्यमंत्री जे आहेत ते यापैकी कोणत्याही सभागृहाचे सदस्य असू शकतात. आले लक्षात? साधारणतः विधानसभेचे असतात, परंतु दोन्हीपैकी कोणत्याही गृहाचे सदस्य असू शकतात. आणि यांना राज्यघटनेतील परिशिष्ट 3 नुसार राज्यपाल हे पदाची आणि गोपनीयतेची शपथ देत असतात. मुख्यमंत्र्यांना शपथ कोण देतात? राज्यपाल. आणि राज्यघटनेतील जी परिशिष्ट 3 आहे त्यामध्ये जी शपथ दिलेली आहे तीच शपथ राज्यपाल यांना देतात. आले लक्षात? तर मोहन यादव हे जे आहेत हे सध्या मध्य प्रदेशचे मुख्यमंत्री आहेत. मध्य प्रदेश. भजनलाल शर्मा जे आहेत हे सध्या राजस्थानचे मुख्यमंत्री आहेत. आणि विष्णुदेव साई हे जे आहेत हे सध्या छत्तीसगडचे मुख्यमंत्री आहेत. छत्तीसगड बघा, मध्य प्रदेश, राजस्थान, छत्तीसगड, मणिपूर आणि तेलंगणा या राज्यांमध्ये, या 5 राज्यांमध्ये निवडणुका झाल्या होत्या.
तर त्यामध्ये मोहन यादव मुख्यमंत्री झाले आहेत मध्य प्रदेशचे, भजनलाल शर्मा झालेले आहेत राजस्थानचे आणि छत्तीसगडचे मुख्यमंत्री आहेत विष्णुदेव साई. आलं लक्षात? त्यानंतर समोर बघूया प्रश्न क्रमांक 4, केंद्रीय वाणिज्य व उद्योग मंत्री कोण आहेत? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 4, पियुष गोयल. पियुष गोयल हे केंद्रीय वाणिज्य व उद्योग मंत्री आहेत. तर धर्मेंद्र प्रधान हे जे आहेत हे आहेत शिक्षण मंत्री. धर्मेंद्र प्रधान शिक्षण मंत्री आहेत. भूपेंद्र यादव हे जे आहेत हे पर्यावरण मंत्री आहेत. पर्यावरण मंत्री भूपेंद्र यादव. आणि अश्विनी वैष्णव हे रेल्वे मंत्री आहेत. रेल्वे मंत्री आहेत अश्विनी वैष्णव. आलं लक्षात? तर केंद्रीय आणि वाणिज्य उद्योग मंत्री आहेत पियुष गोयल. त्यानंतर प्रश्न क्रमांक 5 बघूया. भारतीय विमा नियामक व विकास प्राधिकरणाने भारतीय विमा नियामक व विकास प्राधिकरणाने कोणत्या नावाने विमा प्लॅटफॉर्म स्थापन केला आहे? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, विमा सुगम. भारतीय विमा नियामक आणि विकास प्राधिकरण, ज्याला आपण IRDA असं म्हणतो, तर यानेच विमा सुगम या नावाने नवीन विमा प्लॅटफॉर्म हा स्थापन केला आहे. तर भारतीय विमा नियामक आणि विकास प्राधिकरण म्हणजेच IRDA म्हणतात त्याला, IRDA. तर याचं पूर्ण रूप काय आहे? Insurance Regulatory Development Authority of India. Insurance Regulatory Development Authority of India. याची जी स्थापना आहे ही झाली आहे 1999मध्ये आणि तिला 19 एप्रिल 2000मध्ये वैधानिक दर्जा हा देण्यात आला आहे. सध्याचे अध्यक्ष कोण आहेत? तर देवाशिष पांडा. महत्त्वाचं आहे बघा, लक्षात ठेवा की IRDAचे सध्याचे अध्यक्ष आहेत देवाशिष पांडा आणि मुख्यालय आहे हैदराबाद या ठिकाणी. तर ही संस्था काय करते? तर विमा उद्योगाचे नियमन, विमा जो उद्योग जो आहे त्याचे नियमन आणि विकास करण्याचे सर्वोच्च आणि स्वायत्त प्राधिकरण ही IRDA आहे. आलं लक्षात? आणि तिनेच आता विमा सुगम नावाचा एक विमा प्लॅटफॉर्म हा स्थापन केला आहे. त्यानंतर प्रश्न क्रमांक नेक्स्ट डे क्वेश्चन म्हणजेच तुम्हाला सरावासाठी असलेला प्रश्न. प्रश्न असा आहे की राज्यघटनेच्या प्रश्न असा आहे की रिकामी जागा संघटनेच्या वर्ल्ड एम्प्लॉयमेंट रिपोर्ट 2024 नुसार देशातील बेरोजगारांमध्ये 83% तरुण आहेत. तर या प्रश्नाचं योग्य उत्तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये टाईप करायचं आहे. तर भेटूया पुढच्या व्हिडिओ लेक्चरमध्ये. धन्यवाद.